अय, इकडे ये. अरे इकडे ये. हा, तिथूनच नको हात हलवून, इकडे ये. अंगा असं ये इकडं, इकडे ये. हा, उभं राय, राय उभं इथं. जाशील तू घरी, जरा थांब. तुझ्याबरोबर जरा महत्वाचं बोलायचंय. हा, अंगा असं मतदानाबद्दल बोलायचंय. नाही, मला कळलंय, मतदानाच्या सुट्टीच्या दिवशी तू फिरायला जाणार नाही. मतदान न करता जाशील बोंबलत फिरायला, तसं करू नको. नाहीतर 5 वर्ष बोंबलत बसावं लागल. मतदान कर आणि मग खुशाल जा फिरायला. आलं का लक्षात? अरे नुसती मान नको ना हलवू. हा, मग बोल ना. गाडा गाडा बोलायचं नाही, नुसतं आपलं उभं राहायचं. वर पाय, वर पाय ना. हा हा, आणि दुसरा ऐक, मतदानाला जाताना योग्य उमेदवाराला मतदान करायचं. हा, नाहीतर आज जाशील, सही करशील, बोटाला शाई लावशील आणि आज जाऊन नोटाचं बटन दाबशील. तसं करू नको. कारण की कुठलाही उमेदवार हा उमेदवार असतो. आणि जर कुठलाच उमेदवार योग्य नाही असा जर तू शहाणपणा केला, हा नाही, तो आहे शहाणा पण येड्यासारखं करू नको. आत गेल्यानंतर जुन्याबरोबर नवीन उमेदवाराला पण संधी द्यायची, म्हणजे नवीन पिढी राजकारणात येईल. हो का नाही? हा हा म्हण ना. हे बघ, नोटाचं बटन हा जरी आपल्यासाठी पर्याय असला तरी त्याचा विचारपूर्वक वापर करावा लागतो. पण जर नोटाचं बटन दाबलं तर आपलं मत वाया जाणार. आपल्या मताला किंमत आहे. आ, ऐकलं का? आपल्या मताला किंमत आहे म्हटल्यावर म्हणतोय किती? अरे तशी किंमत नाही. आपल्या मताला किंमत आहे म्हणजे आपल्या मताला महत्व आहे. आपल्याला संविधानाने मताचा अधिकार दिला आहे, लोकशाही सुदृढ ठेवण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी, मजबूत ठेवण्यासाठी. आणि तो अधिकार आपल्याला बजवायचा आहे. 100% मतदान झालं पाहिजे. आलं का लक्षात? अंगास घरी चाललंय ना? घरच्यांना सांग, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांग, मित्रांना सांग, नातेवाईकांना सांग, मतदान हे झालंच पाहिजे, 100% झालं पाहिजे. आणि मग हां, आता जा खुशाल घरी. थांब, स्वतःला विकू नको.